हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्न भजी. तर अगदी झटपट होणारी आणि चहा सोबत आहेत ना मस्त कुरकुरीत अशी कॉर्न भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथनं मी काय केले, तीन इथनं मस्त स्वीट कॉर्नचे इथनं कणीस घेतलेले आहेत. ते इथनं छान असे व्यवस्थित इथनं सोलून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण कणीस घेतो ना तर ते इथनं खूप जास्त येत ना म्हणजे जास्त जाड पण नाही घ्यायचे आणि खूप कवळे पण नाही घ्यायचे, ते मीडियमच घ्यायचे. म्हणजे कसे तर ते छान असे इथनं परिपक्व झालेले असतात आणि खूप आहेत ना जास्त दिवसाचे पण नाही घ्यायचे, ते त्याने इथनं आपले भजे असे कडक होतात. तर मीडियम म्हणजे जेणेकरून असे छान या प्रकारे जसे दिसत आहेत ना त्या तसे घ्यायचे. तर इथे बघू शकता त्याला इथनं बऱ्यापैकी इथनं पानं आणि ते त्यातले इथनं असे बारीक बारीक केस असतात ते छान व्यवस्थित इथनं काढून घ्यायचे. तर यानंतर इथनं असा मोठा चाकू घ्यायचा, जेणेकरून इथनं आपले कणसाचे बी जे आहेत ना ते छान असे व्यवस्थित इथनं कट केले जातील आणि आपली मका आहेत ना बऱ्यापैकी मी सोलून घेत नाही आहे, ते डायरेक्टली कट करून घेते, जेणेकरून येत ना म्हणजे मिक्सरला ग्राइंड करायची पण गरज नाही राहणार आणि व्यवस्थित येत ना आपले भजे पण छान परफेक्ट असे होतील. तुम्हाला जर हवं असेल ना तुम्ही चॉपरमध्ये येत ना ग्राइंडसुद्धा करू शकतायत, पण खूप जास्त नाही करायचं, थोडंच करायचं. तर मी इथे चाकूने कापून घेतल्यानंतर डायरेक्टली असं येत ना एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर एक वाटी येत ना बेसन पीठ टाकलं, 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचे आहेत. त्यानंतर येत ना अर्धा चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा हळद टाकलेली आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडे येत ना ओवा आणि जिरा टाकून घेतलं आणि फ्रेश अशी कोथिंबीर येत ना वरून मस्त घालून घ्यायची आहे आणि छान असं व्यवस्थित एकदा येत ना असं म्हणजे पाणी न टाकताच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून येत ना सगळे मसाले वगैरे छान व्यवस्थित त्याला एकत्र होऊन जातील. त्यानंतर येत ना पाणी टाकताना एक काळजी घ्यायची, थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त एका वेळेस पाणी टाकायचं नाही आणि जसं हवं असेल ना त्यानंतर तसं पाणी टाकायचं. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं येत ना हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ही भजी बनवायला आहेत ना अगदी सोपी आहेत. आता जी पिठाची पीठ आहेत ना बघा असं या प्रकारे आहेत ना भिजवून घ्यायचं आहे. खूप आहेत ना जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्टही नको. घट्ट झालेत ना तर ते आहेत ना कडक होतात जास्त, तर थोडंसं मीडियमच राहून द्यायचं. तर त्यानंतर येतं मी इथे तेल गरम करायला ठेवलं आणि हलक्या हाताने मस्त येत ना या प्रकारे अशी भजी सोडायची, जेणेकरून आपले भजे पण येत ना खूप छान येत ना व्यवस्थित होतील. तर इथे भजे तळण्यासाठी येत ना थोडं जादा तेल घ्यायचं, जेणेकरून येत ना भजे येत ना छान असे येत ना तळल्या पण जातात आणि व्यवस्थित येत ना मीडियम फ्लेमवर असे भजे आपण तळून घेणार आहोत.
शक्यतो आहेत ना गोल आकाराचेच हे करायचे. मी एकदम जास्त कुरकुरीत पण नाही बनवणार आहेत. एकदम आपण जशी गोल भजी बनवतो ना त्याच प्रकारे आहेत ना ही भजी बनवणार आहेत. पण ते खायला आहेत ना खूप छान क्रिस्पी होतात. आणि शक्यतो आहेत ना तुम्ही जेव्हा भजे बनवतात ना, जे घरगुती आपण हे डाळीचं पीठ बनवतो ना तर तुम्ही त्याचाच वापर करा, जेणेकरून येत ना त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि येत ना आपण जेव्हा ते घरी दळलेलं असतं ना तर त्याची ना म्हणजे खूप छान असे भजे येतात. तर इथे बघू शकता छान असे व्यवस्थित आहेत ना म्हणजे जे तेलाला मध्ये आहेत ना बुडबुडे येत आहेत ना ते बऱ्याच प्रकारे आहेत ना कमी होत आले की छान असे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आणि एकसारखे हलवले ना तर आपले भजेसुद्धा आहेत ना खूप छान होतात. तर इथे बघू शकतात मी इथनं भजे तळून झालेले आहेत, एकदम मस्त गोल गोल कुरकुरीत अशी भजे तयार आहेत आपली. तर इथे आहेत ना मी पहिली बॅच तळून घेतलेली आहे. तर त्यानंतर आहेत ना मी दुसरी पण बॅच आहेत ना लगेच तळून घेणार आहेत. तर बघू शकतात आपले भजे किती छान झालेले आहे. त्यानंतर आहेत ना मी लगेच दुसरी बॅच टाकून घेते आहेत. हे भजे आहेत ना खूप छान आहेत आणि बनवायला अगदी सोपे आहेत. हिवाळ्याच्या सीझनमध्ये आहेत ना कॉर्न एकदम म्हणजे इझिली भेटून जाते आणि कोणत्याही मार्केटमध्ये असे तुम्हाला भेटून जातील. आणि हिवाळ्यामध्ये आहेत ना मस्त गरम गरम चहासोबत आहेत ना भजे खाण्याचीच ना मज्जाच वेगळी असते. तुम्ही जर आहेत ना तेच तेच आहेत ना कांदा भजी वगैरे खाऊन आहेत ना कंटाळले असेल ना तर हे आहेत ना मस्त मक्याच्या कणसाचे आहेत ना असे गोल कुरकुरीत असे भजे आहेत ना नक्की ट्राय करून बघा. आणि बनवायला अगदी सोपे आणि झटपट होणारे ही रेसिपी आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, तर माझी आहेत ना दुसरी बॅच देखील आहेत ना तयार तयार झालेली आहेत. तर आपले कुरकुरीत कॉर्न भजी तयार झालेले आहेत. त्यानंतर आहेत ना मी लगेच आहेत ना मिरच्या तळून घेते आहेत. म्हणजे भज्यासोबत खाण्यासाठी आहेत ना मिरच्या खूप छान लागतात. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की ट्राय करा. आणि असे आहेत ना जास्त खूप आहे ना कडक नाही होऊन द्यायचे, हलकेसे आहेत ना त्याला आहेत ना मस्त फोड येईपर्यंत आहेत ना तळून घ्यायचे आहेत. तर इथे आहेत ना मिरच्या देखील आहेत ना तळून झाल्या. त्यानंतर आपण आहेत ना भज्यासोबत खाण्यासाठी आहेत ना सिंहगड स्टाईल आहेत ना कांद्याची चटणी बनवणार आहे. तर इथे आहेत ना मी दोन कांदे चिरून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक चमचा आहेत ना लाल तिखट टाकली आणि कडकडीत तेलाचं मोहन असतं ना तर ते वरून ओतून घ्यायचं आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले आहेत ना सिंहगड स्टाईल आहेत ना जी भज्यांसोबत खायला चटणी देतात ना ती तयार झालेली आहेत. अगदी बनवायला सोपी आहे ही चटणी देखील. तर तुम्हाला कशी वाटली ही कॉर्न भजीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले मस्त चहासोबत खायला भजे तयार आहेत.